नमस्कार, मी शुभांगी.
हॅलो, मी श्रुती, आपली शुभांगी ब्लॉगमध्ये.
तर खूप खूप स्वागत तुमचं. आम्ही दोघी मिळून आज तुमचं स्वागत करतोय. बघा पिल्लू, बघा पिल्लू झोपेतून उठलंय. थोडंसं दुपारी पडतं ते ते पडायला एवढा वेळ नाही राहत, तिला जॉब असतो ना, पण थोडीशी पडती लोळली होती बघा तिचा अवतार. <laughs> तर पिल्लूने सांगितलं आज काय करायचं पिल्लू?
आलू पराठे.
आलू पराठे म्हणजेच बटाट्याचे पराठे मी करते. तर पिल्लूला खूप आवडतात, तर तुम्हाला पण दाखवते मी रेसिपी. खूप छान, खूप मस्त आणि सगळ्यात सोपी, खूप कमी साहित्यात होणारी अशी रेसिपी. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अगदी स्किप न करता.
मनापासून ओके
आणि तसेच अजून जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही इथं बघितलंच असेल एक कुठलाच कंटेंट्स नसतं.
नक्की करा.
मी नेहमी तुम्हाला वेगळं वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करत असते आणि माझ्या प्रेक्षकांचं मनोरंजन कसं होईल हे बघण्याचा मी प्रयत्न करत असते.
आणि मेन जी रेसिपी आम्ही बनवतो म्हणजे मम्मी, ती खूप साधी सिम्पल म्हणजे टेस्टी असते. जे काही वस्तू सगळ्या घरात अवेलेबल असतात त्या वस्तू यूज करूनच मम्मी रेसिपी बनवते. सो तुम्ही पण ते करू शकता, नवीन काय आणण्याची गरज नसते.
हो बरोबर, बघा हे पिल्लूने एकदम बरोबर सांगितलं, कारण पिल्लूला पण येतात करता, पण आता तिला जॉब असतो आणि आता आलेली घरी ती, मग वाटतं मुलीला ना आपल्या मम्मीने आपल्यासाठी काहीतरी करून द्यावं, तर मी करते आलू पराठ्याची रेसिपी. <laughs> तर पिल्लू माझ्या खूप पप्पी पप्पी घेत असते बघा, शेवटी मुलगी ती मुलगी ना. चला तर मग बटाट्याची आलू पराठ्याची रेसिपी बघायला. आलू पराठे म्हणजेच बटाट्याचे पराठे. चला आलू पराठे बट बनवण्यासाठी मी इथे दहा बारा बटाटे घेतले स्वच्छ धुवून. आता मी हे बटाटे इथे कुकरला शिजत टाकून देते पाण्यात. इथे कुकरमध्ये बटाटे शिजत टाकून दिले मी. आता मी याच्यात तीन शिट्ट्या घेते. तीन शिट्ट्या घेतल्यानंतर बटाटे छान उकडले. आता ह्या बटाट्याची मी साल काढून घेते. तर आलू पराठे करण्यासाठी आता बटाटे थंड होत आहे तोपर्यंत मी एक कणिक भिजवते. तर मी इथे हे ग गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, सात ते आठ पोळ्यांचं पीठ आहे साधारणतः. तर ह्या पिठामध्ये मी आता इथं मीठ टाकते चवीप्रमाणे. ते बघा अर्धा चमच्याला कमी कमी मीठ टाकते मी, कारण आपण बटाट्याचं हे करू, सारण करू, त्याच्यामध्ये पण आपण मीठ टाकणार आहे, त्याच्यामुळं मीठ जरा बेताने टाकायचं. आणि याच्यामध्ये मी टाकते इथं अर्धा चमचा हळद. तर आता हे पीठ मी छान मळून घेते पाणी टाकून. पोळ्यांच्या पिठाप्रमाणेच मळायचं हे पीठ. हळद टाकली म्हणजे पराठ्यांचा कलर छान येतो, त्याच्यामुळे मी थोडी हळद टाकली.
तर हे पीठ छान मळून घेतलं आहे मी आता मस्तपैकी. पीठ छान मळून झालं आहे. तर मी कणक भिजत होते तोपर्यंत पाचोरे साहेबांनी बघा मस्त बटाटे आणले आणि ते मस्त बटाटे सोलू राहिले. बघा बिचारे तेजूचे पप्पा किती गुणाचे. टी व्हीवर मॅच चालू आहे आणि मॅच पाहता पाहता हे बघा तेजूच्या पप्पांनी मस्तपैकी बटाटे सोलायचं काम चाललं आहे. टी शर्ट काढून घेतला त्यांनी, कारण गरमच खूप होतं आहे, खूप गरमी सध्या. मस्तपैकी वरती फॅन चालू आहे आणि ते मस्तपैकी बटाटे सोलत आहे. आता पटकन मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. नंतर बटाटे मी छोट्या किसणीच्या सहाय्याने छान किसून घेतले. या पद्धतीने मी सर्व बटाटे मस्त किसून घेतले. हे बघा थोड्या थोड्या गठुळ्या असतात, फोडून घ्यायच्या हाताने, काही प्रॉब्लेम नाही. आता हा बटाटा किसून झालाय, तर याच्यामध्ये मी इथेच टाकते खाली. हे बघा अर्धा चम्मच लाल तिखट टाकते, कारण लाल तिखट माझं जरा तिखट आहे. बघा कलरच किती लाल लाल आहे. माझं लाल तिखट खूप छान असतं. जेव्हा मी करेल तेव्हा तुम्हाला रेसिपी दाखवल. तर हे अर्धा चम्मच लाल तिखट टाकलं. त्यानंतर मी अर्धा चम्मच यात टाकली धना पावडर आणि यात मी थोडी टाकली किंचित हळद आणि नंतर मी याच्यामध्ये टाकते मीठ. हे बघा अर्धा चम्मचपेक्षा थोडं जास्त, थोडं कमी वाटलं मला, अजून थोडं मीठ मी घालते यात. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेते. खालीच चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कढईमध्ये एवढं हलवावं लागत नाही ते परत. तर सर्व पीठ मी छान एकजीव केलं आहे मस्त आहे बघा. थोड्या थोड्या होत्या किंचित गठुळ्या, पण सर्व फोडून टाकल्या. आणि आता कुठे गठुळी वगैरे नाही आहे. तर मी तर इथे मी कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये मी टा कढईमध्ये मी टाकते एक चमचा तेल, भाजीचा चमचा हा, परत अर्धा चमचा दीड चमचा तेल टाकलं. नंतर यात मी टाकते हे बघा अर्धा चमचा मोहरी टाकते. तेल चांगलं तापल्यावर टाकते. हे बघा मोहरी टाकल्यानंतर मोहरी अशी फुलली पाहिजे. त्यानंतर मी गॅस बंद करते, थोडा वेळ तेल थंड होऊ देते, कारण मग मोहरीसाठी आपण तेल कडक तापवतो, नंतर जे दुसरे पदार्थ टाकले ते जळू शकतात. त्यामुळं थोडा वेळ मी गॅस बंद करते, तेल थोडं थंड होऊन देते आणि मग मी बाकीचं पण सामान यात टाकते. तर तेल थोडं थंड झाल्यावर मी याच्यामध्ये टाकले अर्धा चमचा जिरे. मी पहिला हळद टाकली, परत मी थोडी हळद टाकते यात आणि परत थोडी लाल तिखट टाकते.
यानंतर परत थोडं मीठ टाकते. नंतर याच्यामध्ये मी टाकते हा बटाट्याचा गोळा सारण आणि व्यवस्थित परतवून घेते. पाच मिनिट मी हे सारण चांगलं परतलंय आणि याच्यामध्ये मी याच्यामध्ये टाकते आता बारीक चिरलेली कोथिंबीर. मी परत व्यवस्थित हलवून घेते. नंतर गॅस बंद केलाय मी आता. हे बघा मिश्रण छान म्हणजे हे सारण छान झालंय. आता मी हे ताटलीमध्ये थंड व्हायला ठेवते. तर मी ह्याच ताटलीत हे थंड व्हायला ठेवते. छान दिसते बघा आणि वास पण छान येतोय. तर हे बघा बटाटा चे पराठे करण्याचं सारण तयार झालंय. आता मी तुम्हाला दाखवते कसे पराठे करते ते. पराठे करण्याची सर्व तयारी मी इथे केलेली आहे. ते बघा इथे तवा तापत ठेवलेला आहे, इथे वाटीत तूप घेतलेलं आहे, इथे हे पीठ आहे पराठे करण्यासाठीचं. आता मी याचं ह्या पद्धतीने असं गोल गोल करते. हे बघा या पद्धतीने, ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी करतो. अजून मी तुम्हाला पुरणपोळीची पूर्ण रेसिपी नाही दाखवली, दाखवते एक दिवस. असं या पद्धतीने करते. त्यानंतर हा हे सारण आहे पराठ्यांचं, याचा छान गोळा करते आणि हा गोळा मी आता ह्या पिठामध्ये ठेवते आणि या पद्धतीने व्यवस्थित पॅक करते. पुरणपोळी पण मी अशीच करत असते.
पोळपाटवर पीठ टाकते, थोडं जास्त पीठ टाकायचं. आणि आता मी हा परोठा व्यवस्थित लाटून घेते. परोठा लाटते मी, पराठा थोडा हळू लाटायचा. गॅस थोडा बारीक करते, तवा तापलाय कारण. एवढा लाटलाय मी पराठा. आता मी त्यावर पहिलं तूप टाकते. परत वरतून पण मी परोठ्यावर तूप टाकते मस्त. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तूप शरीराला चांगलं असतं म्हणून तूप टाकलंय. तुमच्या साईड परोठा उलटा करते. आणि बघा किती छान दिसतोय पराठा. पराठ्याचं टेक्स्चर मी तुम्हाला दाखवते. मस्त कलर आलाय. हळद पिठामध्ये हळद टाकल्यामुळे छान कलर येतो. खाण्यासाठी तयार आहे गरमागरम बटाटा पराठा. तर टमाटा सॉस आणि गरमागरम पराठा आता मी पाचोरे साहेबांना खायला देते. ते विचारते त्यांना कसं झालं. आणि हो, एका ताईंनी मला कमेंट केली होती की तुम्ही सिन्नरमध्ये कुठे राहता, तर मी सिन्नरमध्ये शिवाजीनगर इथे लॉर्क हॉस्पिटलजवळ राहते.
याच पद्धतीने मी सर्व पराठे करून घेतले आणि पिल्लूला पण खायला दिले. तर पिल्लू मस्त पराठे खात आहे, पण पिल्लूला विचारू पराठे कसे झाले. तर पिल्लू पराठे कसे झाले?
खूप छान, खूप टेस्टी, खूप सुंदर,
पप्पांना पण खूप आवडले.
खूप मस्त झाले.
तेव्हा नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आलू पराठे.
या thanks mamma.
Okay.
Mummy तर निघून गेली, पण मी पण काय हातभार लावायचं म्हणून एक शेवटचं उलटते. अगदी भारी मम्मी, एकच नंबर. गॅस बंद करा, दोन्ही बाजूनी भाजून घ्या. अरे भाई जमत नाही आहे. नंतर पण थोडासा भाजून घ्या आणि खाण्यासाठी रेडी आहे आलू पराठा. Thanks मामा.